हे बघा आंबे पण भेटलेत सकाळी. आमचा तर नैतिक जरा नाजूक आहे म्हणून. बाबा देवा काय करतोय हा बघा केवढा गेला.
मी पण येऊ काय?
हे बघा हो काळी काळी बघ,
हे खातात ना? पकड दे.
हे बघ कशा उड्या मारतात बघा. नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस आंबेकर. आणि आम्ही आता चाललोय खाडीत. कशासाठी?
झिंगे पकडायला.
झिंगे पकडायला, झेलायला. चला तर तुम्ही पण बघा कसे मच्छी पकडतात ते चिंगल्या. चला हे बघा झिला घेतला याने चिंगल्या पकडायला.
ती किती
सकाळचे वाजलेत, आता वाजले किती? पावणे सहा वाजले असतील ना रे? आता पावणे सहा वाजलेत आणि निघालो आम्ही खजनामध्ये. बघा आंबे पण भेटलेत सकाळी सकाळी पडलेले.
पहिलं
आणि समोरचा व्ह्यू बघा कसा आहे ढगातला, भारी एकदम जबरदस्त. त्या दिवशी गेला तर पाया लागून आलाय त्याच्या खाडीमधून आणि आता परत चाललाय. आता बघूया काय काय कलाकारी करतोय तो. काय वाटतं वेदांत, काय करेल?
खोबल्यावर पडणार.
<laughs> हे नको रे बाबा थोबड्यावरती वगैरे. आणि ढगातला व्ह्यू काय जबरदस्त आहे ना, मस्त.
हम्म.
किती माणसात आम्ही, नंदेश भाऊजी, तन्मय आमचे मिस्टर आणि वेदांत आष्टे, हा नैतिक आमचा आणि मी, आणि गावातले तीन जण माणसं आहेत. आणि शाविनी आमच्या बाजूवाला, त्यांचं नाव नाहीत मला, आणि दुसरे एक अजून एक आहेत. चला बघूया आपण कसे झेलतात त्या इकडूनच्या बायका. हे बघा जांभळीचं झाड आहे, त्याच्यावरती खूप जांभळं आली आहेत.
हा, मी पण चढीन मग.
आणि इकडे विहीर पण आहे बघा. हा हो पूर्ण आहे ना, खूप जास्त आहे आली आहे. आणि नंदेश भाऊजींना मठाच्या वाड्यावरून घेऊन आलो आम्ही, त्यांना पण यायचं होतं खाडीमध्ये आणि तिकडून घेऊन आलोय. चला रस्ता कसा आहे आणि नंदेश भाऊजीने जिलाबा कसा घेतलाय. चपलीने पाय वाकडे होत आहेत सर, त्याच्यामध्ये चालायला भेटत नाही व्यवस्थित. बघा हाफ पॅन्टवरती कसे दिसत आहेत. <laughs> काय वाटतं, भेटेल का चिंगले?
भेटतात भेटतात, समय आहे ना. आपण जागा चेंज केली यावेळेला. बायका जास्त असतील तर भेटणार. इथे कसं असतं, जास्त लोक असतील तर भेटतं.
खदलवणार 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 ना.
<laughs> हा, मजा असते.
हे बघा, पहिलीकडे शेती करायची, खाडीतली शेती. आणि आज आमच्या तन्मयचा आहे रिझल्ट. <laughs> बघूया काय करतोय तो आज.
दिवे लावतो.
दिवे लावतोय बोलतात. एवढी पब्लिक आहे सोबत आमच्यावर बघा.
पुरं रात्रभर झोपत नाही खाडीत जाण्यासाठी, विचार करा.
पोरं तन्मय, नैतिक आणि वेदांत फास्टे झोपत नाहीत रात्रभर, खाडीत जायचं असतं म्हणून दोन दिवसापासून.
हा पाचशे
कालचा प्लॅन फ्लॉप झाला आमचा, थोडं लेट उठलो आम्ही, कारण ह्याच्यासाठी काहीतरी साडेपाच सहा वाजता जावं लागतं खाडीमध्ये. आणि आता आज चाललो टायमावरती, बघूया काय होतंय ते. चला बघूयात, शंभर टक्के भेटणार असं बोलताय ते, आता बघूयात.
काय होतंय नाही, भेटणार, शंभर टक्के भेटणार.
हे बघा, फायनल चिखलात उतरलोय.
अच्छा, मँग्रोव्ह जंगल,
हे मँग्रोवची झाडं सर्व.
खारफुटी. <laughs>
हा बघा, सकाळी सकाळी माणूस किती क्यूट दिसतोय, जबरदस्त छोटासा मुलगा आहे बघा.
अरे कसला क्यूट चिखलामध्ये.
हा काट्याचं झाड आहे.
हा काट्याचं हे पकड.
हा, तो बेकार लागतो. सोड.
आमचा तर नैतिक जरा नाजूक आहे म्हणून सर्व हे करावं लागतंय. तन्मय बघा, तन्मयकडून झिला घ्या भाऊजी.
द्या ना तर मला. हा घेतो. गावची चांग तुम्ही
किती बघ गच आहे इकडे सर्व.
जसं जसं चला पटापट.
हम्म
हे पाचशे पळ चल, भेटणार ना आपल्याला.
आपल्याला भेटणार नाही बायका. चला, शेत त्या पाण्याच्या बॉटल असेच कुठेतरी ठेवले पाहिजे होते गोडबोले.
इथे नाही ठेवू शकत, पाणी भरणार.
नाही काय माहिती बोला, त्या पिशव्या झाल्या असत्या उपयोगाला.
हम्म?
तू घरी जायचा नाही ते,
म्हणजे
तू चालत नाहीस फटाफट, चल घरी चल. हा बघा, हा बघा,
हा उठला.
बाबा देवा काय करतोय
अरे चल, वाकून कशाला चालतोय सरळ. आला तुम्ही पण आहे ना.
कलाकार.
इथे अमेझॉन मध्ये आलाय. ते इथे मारले असते ना.
बघ किती भारी व्ह्यू आहे खाडीतला, जबरदस्त हिरवळ पूर्ण.
अमेझॉन मध्ये आलोय.
आमच्या गावच्या भाषेमध्ये आमटीचे झाडं बोलतात त्याला.
त्याचे फळं आंबट असतात.
मस्त लागतात फळं, आंबट आंबट असतात ह्याचे सर्व फळं.
फळ कुठल्या महिन्यात येतात?
हा अरे असतात फळं कंटिन्यू मोठ्या झाडावरती.
फळ कुठल्या महिन्यात येतात?
ते बघ मोठे झाड आहे, ह्याच्यावरती फळं असतात. नैतिकला उगाच आणलो की काय? हा
नाही.
चिकन आहे का जास्त फुल?
नाही.
नाही, त्या दिवशी लय होता रे चिकन.
अगं गेलो डायरेक्ट खाली. हे काय इथून पुढे मातीच लागली. <laughs> दगड आले. हे खाली बघा रे. हा बघ.
अहो केवढा गेला
<laughs>
तिकडं.
पकड पकड.
हा बघा केवढा गेला आतमध्ये खाडीत.
हा आलो. एवढा गेलेलो आतमध्ये.
ढोपरभर पाय जातात आतमध्ये. आणि ही आहे खाडी. खाडीत फायनली उतरलो. आता झेलाला सुरुवात करतात बायका.
आम्ही चिटिंग आहे, एवढं गेलो.
हो भाऊजी बघा कसे पकडताय.
अरे एक्सपिरियन्स नाही.
ए धर पकड धर. तेव्हा सुरुवात पण केली झेलायला. ए द्या झिला द्या.
भेटला मामा? हा भेटला.
हे काय मोठे आहे ते
नैतिक ये पिशवी रे.
काय विचारणार
गोप्रोच ये.
पाणी खचलं का जरा?
कधी जाऊया?
अण्णा फुल फॉर्म मध्ये आहे. तो पण नाही तन्मय बा. पळवतोय त्याला. तुझ्या नावानं.
पिशवी द्या नाही तिकडे,
हे बघा एवढे भेटले आतापर्यंत पाच ते दहा मिनिटांनी.
तुम्हाला दाखवतो मी. द्या हे नाही ते पिशवी पकड, चल पटापट. जिला घ्या तुम्ही,
आणि अवतार आमचा बघा कसा झाला.
जिला तुम्ही ज्याला.
हे बघ हे बघ हे बघ काय चाललंय?
अरे खोल आहे. ते जाईन मी. हा, आता बरोबर आहे.
आता एकदम परफेक्ट आहे. हा बघा केवढा पाय जात आहे. ही नवीन माणसं सर्व. हा एक्सपिरियन्स नाही आहे जास्त ना. हो माझ्याकडे पाय जात आहे.
इथे आम्हाला मासे भेटले. हे बघा किती आज पिशवी झाली आमची. गेलो.
हे बघा कसे पकडतायत नवीन टेक्निक.
काकांची टेक्निक
चला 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 चला
आम्ही आता आलो दुसऱ्या साईडला.
तर रनिंग स्पॉट आहे ते धावायचं फक्त. आणि पडल्यावर
बघा मावशी कशी पकडते कुठे किनाऱ्यावरती खेकडे. हा बघा मोठा खेकडा.
नाही घेतले.
लाल खेकडे बघूया याच्यात काय आलंय बघूया त्याच्यामध्ये.
खूप दिसतंय त्याच्यामध्ये.
हा हा हे बघ
हा बाई एक आहे.
खरबी. हा खरबा खरबा मासा आहे, खरबा मासा, पण बारीक साईज आहे एकदम छोटासा.
हे हा बघ.
स्मॉल साईज
जमा कर. हे बघ हे बघ काय
हा
फोडतोय बघा.
बघ एवढे मी झेलले तर.
हे बघा किती लोक आले तिकडे.
हा तेच तेच.
हो का का काका डुबताय यामध्ये.
मामीला पण भेटले. पकडला
काय पडता पडता पकडलं.
पकडला पकड.
हा मी खाल्लं होतं आता तू बघ फक्त
अरे पकड, मी पकडलंय.
हा बघ, अरे बघ इकडे किती आहेत.
मी पण येऊ काय? येऊ काय?
पाचशे तू इकडे माझ्यावर ये रे.
हा बघा किती मोठा भेटलाय.
मामा हा बघ.
हा बघ
हे मग
भाऊ,
हा चिंगुल हे बघा.
हे बघ, हे हे खातात ना.
हो काळी काळी बघ केवढा आहे.
ह्याच्यापेक्षा मोठा साईज भेटला मला एक.
हा केवढी आहे बघा चिंगुल.
हा लय मोठा आहे.
यापेक्षा मोठ यापेक्षा मोठी साईज भेटली मगाशी.
जरा आणि बघा एवढे जमा झाले.
नैतिक सोडू नको भाई, एवढी एवढी मेहनत केली आहे, सोडू नको.
हे बघा मावशीकडे किती जमा झाले. ते खेकडा पण आहे.
मासे सोडून देऊ काय?
ह्याच्यामध्ये किती आहेत बघा,
छोटे छोटे बाळ, छोटे छोटे बाळ.
छोटे छोटे बाळ एका टायमाला एवढे एवढे भेटतायत.
मामी चल पुढे जाऊया.
काय घ्यायची बाबा. हे घ्या तुम्ही पण घ्या. घे मोठी घे.
मी तिकडे जाते, तिकडून येते.
हे बघा मावशी आता झेलायला चालली आहे तिकडे.
हाताने पकडले बघ.
याच्या टिप्पा पोरांनो.
हे घे.
मी पण मगाशी एक मोठा आला, किती मारत
हे बघा कसं,
हातात आला.
होता तो पण हातात आला.
हे बघा कसं झेलतात.
हातात आला.
हे बघा मोठे मोठे
ए उडला.
उडतायत बघ कसे उडतायत बघ, पकड पकडा.
हा गेला, झोलामध्येच गेला डायरेक्ट.
हा माझी आहे त्याच्या आजी मध्ये.
ए पडला यार. आम्ही उचलला.
बघा कसे उडतायत बघा.
झेला कसं काय तुटलाय? उठ उठ उठ, थांब, पाय काढ.
आबा आबा आबा
कसं काय तुटलाय?
हे बघा आतमध्ये किती आले.
पकड, हाताने पकडतो.
थांब थांब, तिथे नको.
टाकू नको.
हे बघा मावशीने एकदाच किती पकडले. हे बघा दोन छोटे खेकडे.
पकड.
हे बघा एकदाच किती मोठा हात मारलाय.
<laughs> मोठा हात मारला बोलतो. बघा एवढे एवढे भेटतायत, खूप आहे, खूप आहेत, खूप चिंगले आहेत. गदलवलाय ना सर्व, म्हणजे गदलवलाय म्हणजे पूर्ण असं ग चिखल चिखल केलाय पाण्याचा, म्हणून भेटतायत भरपूर चिंगले.
आता मजा येते.
कुणाचं तुटलाय कसं हा?
हे बघा सगळीकडे झाडच झाड आहेत,
लवड्या खाली
बाजूला कर हात.
मँग्रोव्हची झाड.
खाली किती अजून इंग्लिश भारी दिसतो.
हे बघा मावशी कशी करायला लागले, सगळ्यात जास्त तीच हे करते. मेहनत बघा किती करते.
मेहनत करावी लागते बाबू.
डायरेक्ट झोल्यामध्ये.
पिशवी घट्ट पकड, एकदा पकड दे.
हे बघ कसे उड्या मारतात बघा, कसे उड्या मारतात.
भाऊजी कुठे आहेत? माहित आहे मोठे आहेत.
पण हे लोक पकडत नाहीत ना, म्हणून टाकायला जीवावर येतो.
भाऊजी कुठे गेले?
कोण पकडत नाही, पकडत
तुम्ही लोक मोठे मोठेच घेताय, बारक्या पण घ्यायच्या.
नाही मी
मार्के नाही यायची.
दोन दोन मोठ्या घेतल्या का झाल्या? मेहनत किती असते.
पायच गेला.
पोरीने आणलं तर परवडलं असतं ताई दिला दक्षुला.
हे बघा किती झाले. हे बघा आम्हाला खेकडे पण भेटतायत.
हे घे, हे घे.
हे बघा काका त्यांचे आंगडे मोडतायत.
पकडू काय? देव पकडून दे दे पकड.
बघा एवढी माणसं आहेत सर्व खाडीमध्ये. वलजरडीचे पण आहे, आमच्या आरच्या पण आहे. ते बघा आता भरती पाणी भरती वरती येत चाललंय, भरती होत चालली आता. एवढे जमा केले आम्ही.
गेला फुल दमली आहे, कंबर दुखायला लागली आता माझी. झेलताय ती लोक. आणि आता आम्ही जायचा वेळ झाली आम्हाला, पाणी पण भरलंय. आता बघूया लास्ट काय भेटतोय ते. रिटर्न चाललो आता. मगाशी ह्याच डबक्यामध्ये खूप सारे मिळाले चिंगल्या. बारीक झाले आता, बारीक.
भेटतात मध्ये मध्ये इथे.
कसं वाटलं?
जबरदस्त
खेकडे मिळाले मला, तीन खेकडे मिळाले.
मजा येते, मजा येते, मजा.
पायाखाली काय आहे ग?
गावची मजा.
गावची मजा. आता लास्ट लास्ट आहे, झेलतोय आणि जातो घरी मग.
काय सन्मान सन्मानजनक भेटलेला आहे.
दोन आंबे भेटले तर मजा येईल, कच्चे आंबे. काय वाटतं, कसं वाटतंय? आमच्या पोरांनी किती जमा केले?
एकदम असं मस्त वाटतंय.
वाव,
टिपा
नापास पोरं.
खाली धुवून
नापास पोरं आहे ती, नापास पोरं. आज तन्मयच्या रिझल्टच्या खुशीमध्ये चिंगल्यांची पार्टी.
हा होती थोडीशी, ती छोटी आहे.
बघू धुवून कसा झाला तो. एवढा मोठा आहे बघा, त्या दिवशी नाही भेटला, आज भेटला.
अजून आहे बघ, त्याच्यापेक्षा मोठा आहे बघ.
दोन भेटले. वाव, हा कुणाला भेटला?
मला
मस्त, किती शांत वातावरण आणि आवाज बघा, किर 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 असा आवाज येतोय. आमटीची झाड बघ केवढा मोठा आहे. एवढा पाठोपाठ भरती चालू झाली. आता झालं, आता चाललेत घरी रिटर्न.
होय.
रिटर्न चाललेत घरी म्हणून.
हा, चला थकलो आता. आई वगैरे चाललेत ना मुंबईला, मग त्यांना पण सोडायचं.
हे बघा,
हे बघा एवढं जमा केलं आम्ही.
लागेल तुम्हाला.
काय काय बघा.
पिशवीच्या आतमध्ये भरपूर आहेत.
हा
चल चल चल, अरे तू पुढे चल.
चला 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 चला. अरे काय करताय?
बाबा पुढे जातच नाही.
तेव्हा नाही ती घालत नाही ती इथून.
ए पायावर पाय देऊ नका, दुसरीकडे हे करा.
काय काय बाबा
बघा कसं काय चाललंय ते लोक. एवढा चिखल आहे.
काका नैतिकला धरा, मी बोलतो तुम्हाला.
पाय बघा केवढे गेले त्यांचे. झिले पण तुटले.
गेला बघ तेवढा.
दे माझ्याकडे काय देत आहे ना.
हा घ्या, हा झिला घ्या. वहिनींनी बिळ शोधलेला आहे, बघूया आता काय मिळते
ए घ्या
शंभर टक्के आहे त्याच्यात,
का याच्यामध्ये.
गावात पाय टाकला.
शंभर टक्के आहे.
हो
आहे बिल वाकडा आहे.
चिखल काढायला लागला हात काढून.
लय वजन आहे पण.
एक उतरला का गेला, दुसरा उतर.
ते अटकले अटकले.
गेलो.
एक घुसवला तर दुसरा दुसरं काढता नाही बाहेर.
चिंगल्या पण आहेत पाहिजे, चिंगली भेटली एक बार.
ह्याच्या हा उचललेला काय? खेकडे पण असतात त्याच्यात.
आता जायचंय की घरी जायचंय?
काय माहित काय करतायत ते.
नाही घरी ना, बस झालं आपल्याला. दगडी आहेत दगडी.
चला रिटर्न निघालो आता आम्ही, माळावरती आलो.
अरे ते पाय लागले असतील बघ, आपण आले ना त्याचे पाय लागले.
दम लागला. पाणी आणलंय, बाहेरच ठेवलं आम्ही पाणी. तीन बॉटल पाण्याचे आणल्यात. आणि बघा केवढी मोठी पारडी आहे, खालपर्यंत गेलेलो पण अजून गेलो असतो खाली पण भरती आली. आणि अवतार बघा कसा झालाय, दम पण लागतो त्याच्यामध्ये. आणि मेन म्हणजे आमचा नैतिक दमला. मजा आली, खूप मजा आली. खूप जण असले का मजा येते पकडायला, कारण असं गढूळ पाणी करतात, एकदम खदलवतात आणि मग त्याच्यामध्ये चांगल्या चिंगल्या वगैरे भेटतात. खूप चांगल्या मिळ चिंगल्या भेटल्यात. घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती मिळाल्यात त्या. चला घरी
हा, डोक्याला लागला काट.
चल पटापट.
माहिती चौकाची.